जिथे भाद्रपदमध्ये कडक ऊन पडायचं तिथे पावसाळा लागलाय भाद्रपदमध्ये. एवढा पाऊस सुरू आहे, एवढा पाऊस सुरू आहे. हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि आजचं वातावरण रात्रीपासून, रात्री नाही म्हणता येणार, काल दुपारपासून पाऊस सुरू आहे आणि अजिबात एक मिनटंही बंद नाही आहे. आणि रात्री तर एवढा जोराचा पाऊस सुरू होता, असं वाटत होतं की आता ढगफुटी होते की काय असं रात्रीच्या वेळेला वाटत होतं. एवढे आवाज वगैरे येत होता.
मम्मा, दुपारपासून नाही का चालला?
सकाळपासून आवाज. अरे रात्री होता आवाज तुला.
अरे तेव्हा मी आला ना, तेव्हा मी आला ना सायकल खाली घेऊन, तेव्हा रात्री पाऊस, रात्री नाही, तेव्हा मी सायकल घेऊन आला नाही का, दोन दोन मारले.
तेव्हा पाऊस होता असं?
हा, असं गाडी झाली ना.
हां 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 हां, ठीक आहे. तर पाऊस अजिबात बंद नाही आहे. रोनीची शाळा आहे, आज एक्झाम आहे, है ना? आज कसली एक्झाम आहे? इंग्लिशची. झाला अभ्यास? झालाय? बरं. लाईट गेलेली आहे, लाईट नाही आहे, गेलेली आहे. रात्रीपासूनच लाईट गेलेली आहे, कारण रात्री एवढा आवाज येत होता ना, खूप आवाज येत होता, विजांचा कडकडायचा, ढगांचा. बाय. एकदम व्यवस्थित एक्झाम दे. हा. पाऊस तर बंद होण्याचं नावच नाही अजिबात. एवढा पाऊस सुरू आहे. आम्हाला असं वाटलं की मॅसेज येईल हेवी रेनमुळे बंद असं म्हणून काहीतरी, पण आज काही नाही, शाळा होती. रोनी गेला आता शाळेत, कारण एक्झाम आहे त्यांची, त्यामुळं त्यांना सुट्टी नाही दिली असं. आणि काल रात्री तर बापरे किती आवाज. आणि माझ्या नवीन प्लांटला छान असं फूल आलंय जास्त.
हे मोठं जास्वंद आहे, याला खूप मोठी मोठी फुलं येतात जास्वंदाची. आणि हे मी छोटं फुल हवं होतं, छोटं छोटं लावून घेते, आवाज येतोय फार आणि थंड वारा पण आहे. तर छोटं जास्वंदाचं पण आणलं मी, जेणेकरून मला असं वाटलं की त्याला जास्त फुलं येतील, तर ते घेऊन आली. आणि काल रात्री एवढा आवाज, एवढा आवाज ढगांचा, एवढा आवाज होता की म्हणजे रात्री 1-1:30 वाजता मी उठून बसले होते आणि खिडकीतून बाहेर गमत बघत होते. आणि हे पण पुढं झोपले होते, कारण इथं फॅन तर चालूच होता कपडे वाळवण्यासाठी. मग ते म्हटले पुढंच झोपतो बेडवर, तर पुढं होते. तर ते घाबरले, कारण विजा खूप चमकत पण होत्या आणि आवाज पण खूप येत होता. आणि बेडरूममध्ये येऊन झोपले, कारण त्यांना इथे आवाज पण आणि लाईट पण, त्यामुळे थोडीशी भीती वाटते. म्हणून मग तिकडं आले आणि झोपले. पण झोप काही लागेना आवाजामुळे. असं वाटायचं आता ढगफुटी होईल की काय, इतक्या जोरजोरात आवाज येत होता. आणि मला रात्रीच्या वेळेला ना लाईट एक वेळा गेली पण परत आले, आणि दुसऱ्यांदा ना अचानक लाईट गेले. आम्हाला असं वाटलं की लाईट गेली आहे, पण नंतर बघितलं तर आमचं काय म्हणतात त्याला स्ट्रीप झालं होतं. हे लाईटचं असतं, त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, दिसतंय का अंधारात, लाईट गेली तर ते तिथं ना स्ट्रीप झाली होती एक. तर नंतर असं क्लिक झालं की बाहेर आम्ही बघतच होतो सारखं सारखं, कारण आवाजच तेवढा येत होता. तर बाहेर लाईट होती, मग घरात बघितलं तर ते स्ट्रीप झालं होतं. मग ते ओके केलं आणि लाईट आली. आणि त्यानंतर अवघ्या 10 मिनटात परत लाईट गेली, तर अजूनपर्यंत आलीच नाही आहे. आज लाईट आलीच नाही आहे. पण वातावरण थंड होतं, त्यामुळे काही जाणवलं नाही रात्री. आणि कपडे मी घरात टाकले होते वाळायला, जेणेकरून ते वाळतील पंख्याखाली. ड्राय केलेले असतात, त्यामुळे त्यांना फक्त पंखा लावला तरी ते वाळतात. आणि आज असं बॅड की पंखाच चालला नाही, कारण लाईटच गेलेली होती. तर ते कपडे पण काय वाळतील, तर ते कपडे पण घरात आहे. आज अजिबात कपडे वगैरे काही टाकावे लागणार नाही, हेच कपडे वाळवावे लागतील. उद्या टाकेल जे कपडे आहेत ते, पण आज कपडे टाकावे, कारण पाऊस एवढा सुरू आहे, मला नाही वाटत. आणि जागा पण नाही आहे आता दुसरीकडे टाकायला, कपडे वाढतील असं वाटत पण नाही. असो, आज रोनीची एक्झाम आहे, गेला आहे शाळेत. आणि चला आता आवरायला घेते. आता पसारा वगैरे काही काढणार नाही मी, फक्त पुसून वगैरे घेईल, कारण की असं वातावरण आहे त्यामध्ये काही शक्यच नाही, काही शक्य नाही. बाल्कनीत जाणं पण पॉसिबल नाही ना पुढच्या ना मागच्या, कारण तिथं पण पाणीच पाणी, ओलं आहे सगळं. त्यामुळे आज फक्त जे आहे पुसायचं काम करेल, काही काढणार नाही बाकी आवरायला वगैरे.
बघू. पूजा वगैरे करून झाली आहे आणि आज बऱ्याच दिवसांनी रांगोळी टाकली होती दारासमोर. रांगोळी टाकलेली नव्हती, नाही तर बरेच दिवस झाले आपण दाराचा दिवा उशिरा का असेना मी लावते. तर दिवा लावला होता, पूजा वगैरे झाली होती. पाऊस जो होता, पावसाचं वातावरण होतं आणि पाऊस सुरूच होता, रात्रीपासूनच सुरू आहे. तर मी तुळशीबागेत गेले होते मागच्या वेळेला, आता आई आबा आले होते तेव्हा. तर तिकडनं येत मी माळा पण आणली होती महाराजांच्या फोटोसाठी. तर ही अशी सेम माळा ना मी गणपती बाप्पा मूर्तीसाठी, आता गणपती बसले तेव्हा मी मागच्या वेळेला ताईबरोबर तुळशीबागेत गेली होती, तर तिकडनंच गणपती बाप्पासाठी मूर्तीसाठी अशी सेम माळा आणली होती छोट्या साईजमध्ये. तर मला ती खूप आवडली होती. म्हणजे दिसायला पण त्याला जी फुलं आहेत लाल, पिवळी, हिरवी जे असं लावलं आहे ते आर्टिफिशियल, ते खूप छान दिसत होतं. त्यामुळे मला ती माळा आवडली होती गणपती बाप्पाच्या मूर्तीला. तर या वेळेला मी तुळशीबागेत गेली ना, मागच्या वेळेला मला मोठ्या साईजमध्ये नव्हती दिसली, छोटीच होती, तर मग मी आणली होती. तर या वेळेला ना मला मोठी साईज पण मिळाली, तर मी महाराजांच्या फोटोसाठी घेऊन आले. पण यापेक्षा मोठी साईज त्यामध्ये नव्हती आणि मला हेच आवडली होती, ह्याच प्रकारची माळा आवडली होती. तर म्हटलं छोटी का असे ना, फार जास्त छोटी पण नाही, फार जास्त मोठी पण नव्हती. फक्त त्याला एवढं झालं की एक्स्ट्रा मला दोरा लावून घ्यावा लागला. असा पण आपला दोरा जो असतो मागच्या वरच्या साईडला झाकलाच जातो, असं पण पूर्ण माळा होत नाही. तर मग एक्स्ट्रा दोरा लावला मी दोघं साईडने आणि ती माळा मी महाराजांच्या फोटोला लावली. आणि आधीची जी माळा होती ना ती पण मला खूप आवडायची महाराजांची, पण ती आता बरीच जुनी झाली आणि आता ती क्लिनिंगच्या वेळेस म्हटलं आता धुवून पण घ्यावी, धूळ वगैरे बसते माळवर. मी मागे एकदा पण धुवून घेतली होती, पण म्हटलं चला आता चेंजच करून घेऊ. तर मागची जी माळा होती ना ती खूप छान होती म्हणजे, आणि रुद्राक्ष होते त्यामध्ये, ओरिजिनल होते नकली होते माहीत नाही मला, पण त्यामध्ये रुद्राक्ष होते म्हणून ती माळा ना खूप छान वाटायची. आणि महाराजांच्या हातात पण असतोच रुद्राक्ष, तर म्हटलं चला छान वाटतं ती माळा वगैरे लावली. पण आता मला तशामध्ये माळा मिळाली नाही, पण ही पण छान होती, ही पण आवडली मला, तर ही घेऊन आले होते. आणि आंघोळ वगैरे झाली होती, फ्रेश झाली, तर म्हटलं चला चेंज करूनच घ्यायला पाहिजे, जो फ्रेश झाली आहे तर. आणि त्यानंतर ना पूजा वगैरे तर सगळं झालं होतं, आवरून झालं होतं, तर म्हटलं चला स्वयंपाक करूया. आणि आज मी मटकीची भाजी केली होती. कालच्या दिवशी, कालच्या व्लॉगमध्ये बघितलं जसं मी मटकी भिजत घातली होती, तर तीच मटकीची भाजी मी बनवली होती. आणि आज आता रोनीची एक्झाम चालू आहे, त्यामुळं तो लवकर येतो आहे शाळेतून. आमची जेवणं वगैरे झाली होती, पण 12पर्यंत, 11:45पर्यंत रोनी घरी येतो. आणि घरीत आल्या आल्या ना त्याला जेवायचं नव्हतं तर कारण टिफिन खाल्लेला असतो, टिफिनला पण मी देतेच. तर टिफिन खाल्ला त्यामुळे त्याला जेवायचं नव्हतं, तर निंबू सरबत आज त्याला बनवून घ्यायचं होतं, निंबू पाणी बनवायचं होतं. आणि घरी आल्या आल्या लेमन दिसला म्हटल्यावर लिंबू पाणी बनवणार नाही असं तर होणार नाही. तर इथं त्याचं निंबू पाणी बनवणं सुरू होतं आणि मला रेसिपी विचारत होता काय करू कसं करू, आणि तो निंबू पाणी बनवत होता. तो खूप मोठा लेमन येतो, सगळं नाही टाकायचं.
हा,
हां बस तेवढंच टाक. इथं शाळेतनं आल्या आल्या लिंबू पाणी बनवणं चालू आहे आणि इथं मी रांगोळ्या तयार करते. आजचं वातावरण अजिबात चांगलं नाही आहे, म्हणून मग म्हटलं चला साफसफाई वगैरे काही करायची नाही. आणि मला
काल केली आहे.
राहिली ना बाकीची अजून, तर रांगोळी काढ. हे बघा,
आता थोडंसं मीठ टाकू ना, आता थोडंसं मीठ टाकू ना.
एकदम थोडंसं बरणी उचलून नको आणू, तिथल्या तिथं घे, नाही तर बस.
हा.
आणि कपडे इथं घरातच वाळत आहे.
काय मम्मा?
पाडशील तू? केवढं बनवलंय तू? तू काय सगळ्यांना बोलवणार आहे का काय?
नाही.
दोनच ग्लास बनवायचं होतं ना.
अरे तेव्हा प्यायचं पिऊ शकतो म्हणून मी एवढं बनवलं.
अच्छा, कशी आहे टेस्ट?
छान आहे.
छान झालंय.
तुझं घे, तू सांग कसं वाटत.
बरं, जमलंय जमलंय, छान आहे, मस्त आहे.
काय दमलं का बोलली?
दमलंय नाही, जमलंय म्हटली.
मला दमलाय बोलला.
रांगोळीचं काम करत होती मी, म्हटलं चला रिकामा वेळ आहे तर रांगोळी करू. रांगोळी करत होती आणि त्यामध्ये काम वाढणार नाही असं होणार नाही. आणि रोनितने माझं एवढं काम वाढून ठेवलंय. तू हे रिकामे कामं केलेत ना, सगळं पाणी सांडून ठेवलंय. जे प्रिंटआउट होते त्याच्यावर
अरे मग तू तिकडे का ठेवलेलं? मला काय माहित तू तिकडे ठेवलंय.
बाटली तुझी होती ना, माझी होती का? सगळ्या रांगोळींमध्ये पाणी सांडलंय,
अरे तू चुकून ठेवलं तिकडं, बॅग तिकडे ठेवलं.
पाणी पडलंय आणि अजून मान्य करायला मी तयार नाही. तुझ्याचकडनं पडलं ना,
अरे पण तू तिकडे ठेवलेलं आणि मला काय माहित बॉटल आहे.
मग तुला मागे पुढे बघता येत नाही?
मी बघितलं.
आणि मग कसं काय पडलं बघितलं तर?
अरे तेव्हा पडलं तेव्हा मी बघितलं.
ठीक आहे, पाणी पडलं.
मम्मा आणि तो ड्रेस कोणाचा आहे? नवे नवे ते तीन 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 नवे
कोणते? कुठे?
तिकडे नाही का?
इकडं.
ब्रश?
हा?
तू ड्रेस, मला ड्रेस ऐकू येतोय. ब्रश काय ब्रश? तू ड्रेस.
हा माझा आहे.
हो, मग पप्पांनी आणले सकाळी ब्रश.
का?
चेंज करावे बघ, तेच तेच काय वापरे, मग नवीन आणले. तो ब्रश ब्रश म्हणतोय, मला ड्रेस ऐकू येतोय. असो, तर काम वाढून ठेवलंय आणि दुसरं काम असं झालंय, म्हणजे आज दोघांनी काय ठरवलंय वाटतं. एकाने इथं पाणी सांडून ठेवलं रांगोळींमध्ये, ते एक वेगळं करायचं आहे आणि एकाने सांगितलं काही आणि केलं काही असं झालं. दळण संपलं होतं आज, गव्हाचं दळण दळायचं होतं तर दळायचं.
चालायचं होतं. अच्छा.
दळायचं होतं तर मग घरातले गहू तर संपलेत, परत पाडशील रोणीत रांगोळी. तर त्यांना म्हटलं दुकानावर घ्या विकत गहू आणि चक्कीवर दळायला टाका.
नाही पाडलं.
तर गहू पण संपले, ज्वारी बाजरी सगळं संपलं आहे. तर मी त्यांना काय सांगितलं, बरेच दिवस झाले आपण चपात्याच खातोय, भाकरीचं पीठ पण दळायचं आहे, तर असं करा मिक्स दळा. बाजरीचं दळलं आणि ते फार जास्त दिवस राहिलं. कुठं चाललं आहे आता?
इकडेच खेळतोय.
अजून जाऊ नको, ट्युशन आहे आता.
इकडेच खेळतोय.
तर 1 किलो बाजरी घ्या, बाजरीचं दळलं आणि ते जास्त दिवस जर राहिलं तर मग ते कडवट होतं आणि ज्वारीचं नुसतं मला नाही आवडत, म्हणून मग मी मिक्स दळते ज्वारी बाजरी. 1 किलो ज्वारी 1 किलो बाजरी असं मिक्स घेते आणि ते दळून घेते. तर आणि हे मी आधी 2-3 वेळा पण दळलं आहे आणि तेच गेले दळायला. आणि या वेळेला पण मी असंच सांगितलं की गहू घ्या आणि दळा आणि 1 किलो बाजरी 1 किलो ज्वारी पण घ्या आणि ती पण दळायला टाका भाकरीसाठी. स्पष्ट बोलली तरी त्यांना माहीत नाही काय त्यावेळेला कोणत्या विचारात होते, कसं होतं काय काही माहीत नाही. आणि जाऊन काय करून आले तर गहू बाजरी आणि ज्वारी तिघं एकत्र दळायला टाकून आले. त्या माणसानं त्यांना सांगितलं पण की गव्हामध्ये तुम्ही ज्वारी बाजरी का मिक्स करताय आणि मल्टीग्रेन जरी असलं तरी 1-1 किलो ज्वारी बाजरी फार जास्त होते, कारण 5च किलो गहू आहेत आणि त्यामध्ये 1 किलो ज्वारी 1 किलो बाजरी जर दळली तर ते ना प्रॉपर मल्टीग्रेन वगैरे असं नाही होणार. तर हे नाही नाही आम्ही असंच दळतो. आणि याआधी मी असं कधीही दळलं नाही आणि दळण दळायला तेच जातात. मी खरं तर घरचे गहू असायचे तेव्हा गहू द्यायची आणि दळण द्यायची, पण मागच्या 2-3 वेळापासून विकत घेऊनच दळत आहेत. त्यांना हे माहिती असूनसुद्धा त्यांना काय सुचलं आणि काय नाही, तर तिघं एकत्र दळायला टाकून आले.
आणि घरी आल्यावर असं बोलले पण नाही. जेव्हा जेवायला बसलो आम्ही सकाळी, तेव्हा ते मला सांगतात की तो मला सांगत होता की 1 किलो जास्त होतं आहे असं. म्हणलं 1 किलो जास्त होतं आहे, आपण तर दरवेळेस 1 किलो बाजरी 1 किलो ज्वारी असं मिक्स करून दळत असतो. नाही म्हणे 5 किलो गव्हामध्ये ते फार कमी. म्हटलं गव्हाचा काय प्रश्न, ते थोडी ना आपल्या नाही मी तर एकत्रच करून आलो आहे म्हणे. घ्या असं त्यावेळेला आमचं जरा 15 मिनटं जरा बोलाबोल झाली की असं कसं पहिल्यांदा गेले होते का काय असो. तर हे असं झालं आहे आता, म्हणजे ना धडपोळी ना धडभाकरी, जे होईल ते होईल. आता दळण तर दळून झालं आहे आणि त्यांनी मेन म्हणजे ते मिक्स झालेलं होतं, त्यामुळे काही सांगून बोलून पण काही उपयोग नव्हता. दळायला टाकून आले. आता जाऊन घेऊन येईल मी दळण, बघू काय कसं झालं आहे. आता मला वेगळी परत ज्वारी एक बाजरी घ्यावी लागेल आणि भाकरीसाठी ते स्पेशल दळून घ्यावं लागेल. आधी मी पहिले हे वापरून बघते की हे कसं होतं आहे, त्यानंतर बघेल काय करायचं ते. तर असं पराक्रम झाला आहे आजचा तो पण आणि हा पण. पाणी सगळ्या रांगोळींमध्ये पाणी, खरं तर ज्या वेळेला पडलं ना त्यावेळेला खूप संताप झाला, पण शांत केलं स्वतःला, कारण रांगोळीमध्ये जे पाणी पडलं आहे ते काही संताप केल्याने निघणार पण नाही. असो, आता काय करायचं. आणि रांगोळी छान तयार करून झाली, मी दाखवते तुम्हाला. हे मोर तयार केले आहेत दोन, जेणेकरून ते एकमेकांना जॉईन केले की छान मोठी रांगोळी तयार होईल. हे जास्वंदाचं फूल आहे, त्याला अजून आउटलाईन करायची राहिली आहे. हा एक कळस आहे, एक गाय पण बनवली आहे, कारण एक वसुबारस राहील त्या दिवशी गाय पण हवी, तर म्हटलं चला गाईचं पण करते दाराशी ठेवायला गाई, कारण रांगोळीमध्ये ती अजिबात काढता येत नाही, तर अशी तयार केलेली छान वाटेल म्हणून गाय पण तयार केली आहे. आणि आता पहिले हे ते पुसून घेते, सगळं आवरते आणि मग दळण आणायला जाते आधी. चला, दळण वगैरे आणून झालं होतं, सगळं आवरून झालं होतं आणि रात्र झाली होती. रोहित लॉबीतच खेळत होता आणि अचानक कधी तो खाली गेला खेळायला, सायकल फिरवायला कळलंच नाही. त्याला सायकल फिरवायची आणि बाहेर बारीक बारीक पाऊस पण सुरू होता, तर मग मला जावं लागलं त्याला खाली आणायला. रात्र झाली होती, 9 वाजले होते. तर मग त्याला आली घ्यायला, मी न्यायला. आणि आता घरी गेल्यावर डायरेक्ट झोपू. तर आजचा ब्लॉग इथेच संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.